पहिले नगरसेवक होते किशोरभाई नाईक निंबाळकर, भाऊ कापशे यांनी इथले सर्व माणसांचे बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेत. जे काही राहिले असतील ते शंभर टक्के रुपालीताईं मी महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही करू.
मध्ये फिरत असताना आपण पोहोचलो आहोत शुक्रवार पेठ आणि प्रभाग नंबर चार मध्ये आणि इथल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्या समस्या काय आहेत आणि इथल्या जनतेचा कौल काय आहे, थेट आपण जाणून घेणार आहोत. इथल्या जनतेबरोबर आपण वार्तालाप करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, तुम्हाला काय वाटतं नगराध्यक्ष कोण व्हावं फलटण नगरीचं?
श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर.
का बरं अनिकेत राजेच का व्हावेत असं वाटतंय तुम्हाला?
सुसंस्कृत आहे, शिकलेले आहेत, ॲडव्होकेट आहे आणि दूरदृष्टी त्यांची आहे.
हम्म.
विकास काम त्यांच्या हातून होणार तर होणारच.
होणार.
हं.
अं, काय वाटतंय, मोठ्या प्रमाणात विरोधकांनी आरोप केलेत की फलटण विकासापासून वंचित आहे, गेले तीस वर्ष आलं फलटणमध्ये विकास नाही. काय वाटतंय तुम्हाला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून?
नाही, झाला की विकास झाला आहे, झाला विकास.
हं.
पाणी प्रश्न मिटला आहे. अजून शिक्षण संस्था चालू आहेत. शिक्षण पोरांना बाहेर जावं लागायचं, आता सगळं शिक्षण इथंच आहे.
येतच आहे.
हं.
तुम्ही काय सांगाल, एक तुम्ही तरुण आहे, युवक आहे, काय वाटतंय तुम्हाला फलटणचा विकास होतोय का?
होतोय.
होतोय?
हो, पहिल्यापासून होतो. जसं महाराज साहेब लक्ष देतात ना तेव्हापासून होत.
हं. हं.
असं नाही की व्यवस्थित नाही, काय नाही. शिक्षणाला आणि पहिली गोष्ट तर महत्वाची असं भांडणे तंडणे नाही, काय नाही, की त्याला प्रतिबंध नाही की असं नाही का पाठिंबा देऊन बाबा ते वाढीव करणे का काय, असं नाही.
शांत आहे तो.
जागेवर तिथं तिथे जागेवर मिटवून टाकणे आणि त्यांना सपोर्ट नाही असं नाही त्या गोष्टीला.
काय वाटतं तुम्हाला फलटणवरती सत्ता कुणाची यावी असं वाटतंय?
अनिकेत राजेंची.
का बरं अनिकेत राजेच काय यावं असं यांनी बी सांगितलं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, खरं ते जे जे त्यांनी त्यांनी जे सांगितलं ना ते खरं गोष्ट आहे. एक शिकलेला पाहिजे माणूस की आज युवा पिढीला घेऊन चालणार म्हणजे असं पाहिजे की नाही का त्याला बी त्या त्या गोष्टीची माहिती पाहिजे आणि तो माणूस माहितीगार आहे.
हा. माहिती पाहिजे, माहिती पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला नगराध्यक्ष कोण व्हावा?
अनिकेत राजे.
का बरं तुम्हाला काय वाटतंय असं अनिकेत राजेच व्हावे?
आणि ते वेल एज्युकेटेड आहेत आणि
हम्म. एकच मुद्दा घेऊन सगळे जातात की वेल एज्युकेटेड आहेत, अशिक्षित लोक सत्ता चालवत नाहीत का?
वेल एज्युकेटेड नाही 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 अशिक्षित लोक सत्ता चालवत नाही असं म्हणत नाही मी, पण तरीसुद्धा अनिकेत राजेंची दूरदृष्टी आणि विकास कामं आणि त्याच्या अगोदर रामराजे नाईक निंबाळकर यांनी जे केले महाराज साहेबांनी विकास कामं, ते फलटणच्या विकासासाठी भरपूर झालेले केलेला आहे.
हम्म. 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 म्हणजे महाराजांनी विकास केलाय, केलाय.
काय शिक्षण संस्था आहे, मुलांना बाहेर इंजिनिअरिंग कॉलेजला वगैरे जावं लागतं, ते फलटणमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आता एम बी ए कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे.
शिक्षण संस्था वगैरे. हा. हम्म. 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 हम्म.
महाराज साहेबांच्या शिक्षण संस्था भरपूर आहेत.
हम्म.
रस्त्यांची कामं झालेली आहेत बऱ्यापैकी.
हम्म. हम्म.
काय आणि पाण्याचा प्रश्न फलटण तालुक्यातला मूळ पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. त्याच्यामुळं आणि
पाणी वेळेवर येतं का तुमच्या शुक्रवार पेठेला?
रोज डेली पाणी येतं.
पाणी येतं डेली?
हो, टायमिंग टू टायमिंग पाणी येतं.
काय वाटतं शिक्षण तुमच्या शुक्रवार पेठेतल्या या प्रभाग नंबर चार मधल्या कोण उभं राहिले नगरसेवक पदाला, कोण आहे?
हां, रुपालीताई सूरज जाधव आणि अझरुद्दीन ताजुद्दीन उर्फ पप्पूभाई शेख हे उभे आहेत आणि अनिकेत राजे हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत.
हा. हम्म. त्यांना त्या तुम्ही सांगितलेल्या उमेदवाराला मतदान का करावं इथल्या लोकांनी, प्रभाग मध चार मधल्या लोकांनी का करावं, तुम्हाला काय वाटतंय?
प्रभाग क्रमांक चार मधल्या उमेदवारांना मतदान करण्याचं कारण एवढेच ते सर्व माणसांच्यात म्हणजे पब्लिकमध्ये जे आहे ते ग्राउंड फ्लोअरला आहे, सगळ्यांच्यात मिळून मिसळून असतात.
हम्म. हम्म.
प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते जागेवर येतात.
पप्पूबाई करतात ती?
हो, पप्पूभाई ते करतात. कधीही फोन केला तरी पप्पूभाई हजर होत्यात, माणसांच्या अडीअडचणी सोडवतात, ऐकून घेतात.
हम्म.
त्याच्यासाठी पप्पूभाई शेख हे निवडून येणार आणि रुपालीताई सूरज जाधव ह्या सुद्धा निवडून येणार.
आता हे तुम्ही झालं, तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही ज्येष्ठ आहे, काय वाटतं तुम्हाला ह्यांनी जे सांगितलं ह्यांनी जे सांगितलं पप्पूभाई अडी अडचणीला धावून येतात, तुम्हाला काय वाटतं येते?
अगदी बरोबर आहे. आ- रात्री अपरात्री कधीही कुणाला काही अडचण आली, कशी असं अडचण असू दे ती, त्या दहा अडचणीला धावून जाणारा ही पबय आहे.
हम्म. हम्म. म्हणून तुम्हाला पप्पूभाई नगरसेवक पाहिजे.
हा, आमच्या लेवलला आमच्या बरोबर राहणारा, आमच्यात बसून उठून आमच्या शेजारी जमिनीला जमीन मांडीला मांडी लावून बसणारा तोच आहे आम्हाला.
हम्म.
बाकीची नुसती येतात, आश्वासन देतात, त्यांचं काय आम्हाला उपयोग नाही.
ओके.
हा,
काय वाटतंय शुक्रवार पेठेतला प्रभाग नंबर चार मधला समस्या काय आहेत, मूलभूत समस्या काय आहेत की पप्पूभाई आणि जाधव मिटवाव्यात असं?
समस्या जवळजवळ जवळजवळ बरं का, समस्या जी काय आहेत, मुतारी असेल, शौचालय असेल, बऱ्यापैकी झालेले आहेत.
हम्म, हम्म.
पण अजून जी काय आहेत नागरिकांसाठी जी मूलभूत आहे त्या पण हे सोडवणार हे शंभर टक्के.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला वाटतं की हेच नगरसेवक आहेत.
हम्म अनिकेत राजे, अनिकेत राजे.
तुम्हाला नगराध्यक्ष कोण हवं इथलं? तसं त्यांनी बी सांगितलं की अनिकेत राजेच पाहिजे.
नाही नाही, आम्हाला अनिकेत राजेच पाहिजे. कारण कसं आहे, महाराजांनी जी कामं केलेत, जसे आता ह्यांनी सांगितलं की बाबा मुलं जी बाहेर जात होती शिक्षणाला, ते टोटल आता फलटणमध्ये त्यांना सुविधा उपलब्ध झाल्या सगळ्या.
हम्म.
एम बी कॉलेज असतील.
फलटणमध्ये गाडीवरनं कोणतरी येतात, त्या गाडीवाल्यांना विचारू आपण की काय शिक्का कशाचा लावला खिशाला?
शिवसेनेचा आहे.
शिवसेनेचा. का बरं शिवसेने शिक्का लावला?
रा का लावलाय?
हा, तुम्हाला आवडती शिवसेना?
आम्हाला सर्वप्रथम अ, श्रीमंत राजेगड आवडतो, श्रीमंत महाराज साहेब आवडतात आणि त्यानंतर आम्ही आता धनुष्यबाण हाती घेतलेला आहे की विकासासाठी.
हा. हा. कुठनं आला तुम्ही? कुठनं आला आता?
मी ह्याच पेठेतला आहे. वार्ड क्रमांक चार प्रभाग.
त्याच पेठेतला. काय वाटतंय वार्ड क्रमांक चार मध्ये विकास चाललाय का?
वार्ड क्रमांक बस कुठलेला नाही आणि आतापर्यंत सगळा विकासच होत आले.
हम्म.
रस्ते, लाईट, पाणी इथल्या इथं नागरिकांना व्यवस्थित आहेत.
हम्म. हम्म.
पाण्याचा प्रश्न कधीच आलेला नाही, लाईटीचा ना रस्त्याचा कधी आलेला ना, कुठल्या नागरिकांची तक्रारी.
यांनी यांनी सांगितलं की पप्पूभाई आमच्या हाकेला धावतात रात्रंदिवस, म्हणून आम्ही निवडून देणार त्यांना पप्पूभाई. पप्पूभाई कोण आहे तुमचे नगरसेवक? त्यांना वाटतंय का तसं की पप्पूभाई आहे तसे?
आता ज्या जनतेने सांगितलेलं आहे म्हणजे काहीतरी असल्याशिवाय सांग.
हम्म. नाही. हम्म.
आणि पप्पू हा असं व्यक्तिमत्व आहे त्याच्याकडे काही पद नसताना ह्याच लोकांच्या प्रत्येक कामाला, प्रत्येक हाकेला धावून जातो, प्रत्येक लोकांच्या अडीअडचणी सोडवतो आणि सोडवत आलेला आहे आणि इथून पुढे सोडवत राहणार आहे.
हम्म. हम्म. हे तुम्हाला पप्पूभाईच पाहिजे तुम्हाला बी.
ओनली पप्पूभाई आणि त्याच्याबरोबर असणारे सर्व उमेदवार जाधव पण आहेत आणि शेवट नगराध्यक्ष अनिकेत राजे हे पण आम्हाला या नगरपालिकेत हवे आहेत.
ते जाधव बी आहेत ना कोणतरी महिला? हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला बी नगराध्यक्ष अनिकेत राजे पाहिजे.
अनिकेत राजेच पाहिजे,
त्यांनी सांगितलं सुशिक्षित आहे, तिथल्या समस्या सोडतील, तुम्हाला तेच वाटतंय?
प्रश्नच नाही.
हम्म.
हे सगळं फलटणला काय फलटण तालुक्याला माहिती आहे राजेगट कसं आहे, राजेघराणं कसं आहे.
हम्म.
आणि त्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो की रामराजेवर प्रेम करणारी इथली माणसं आहे, जनता आहे, या तालुक्यातली जनता आहे.
रामराजेंची मध्यंतरीच्या काळात ह्या पक्षात जाणार त्या पक्षात जाणार आणि अचानक शिव- शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतला, काय यावर सामान्य नागरिक म्हणून तुम्ही काय मत व्यक्त कराल?
शेवटी महाराज साहेबांनी ह्या फलटण तालुक्याचा, फलटण शहराचा आणि फलटण तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा विचार केलेला आहे. कुठेही जरी महाराज गेले आणि कुठं आले तरी तर त्यांचं पहिलं प- पहिलं प्राधान्य ह्या जनतेला आणि अं, फलटण तालुक्याच्या विकासासाठी आहे आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे त्या निर्णयाशी आम्ही ठाम आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही कायम राहणार.
कायम ठाम राहणार असं सांगितलं यांनी. यांनी सांगितलं की महाराज जिकडे जातील तिकडे फलटण तालुक्यातली जनता जाईल. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्येष्ठ आहे?
काय फलटण तालुक्याचा विकास महाराजांनी म्हणजे अगदी अं, पाणी प्रश्न म्हणा किंवा कमिन्ससारख्या कंपनीतनं म्हणा, हा विकास अं, महाराजांनी केलेलाच आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं ही गोरगरीब जनता तालुक्याचा विकास झाल्यामुळं महाराजांच्याकडेच जास्त करून त्यांचा कल आहे. त्यामुळं महाराजांचं एक काम आहे आणि ह्याच्या पाठीमागे बी काम होतं, पण ते काम कसं होतं की जरा थोडंसं अं, त्या राजकारणाच्या दृष्टिकोनातनं होतं. आणि आता जे हे जे काम महाराजांचं आहे ते बाबा त्यांनी कधी स्वार्थापोटी असं काम काय केलेलं नाही. आणि हे काम त्यांचं काम इतकं अतिशय म्हणजे गोरगरीब दृष्टिकोनातनं व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग,
तुम्हाला बी न- नगराध्यक्ष अनिकेत राजे पाहिजेत.
अनिकेत राजे पाहिजे, कारण.
नमस्कार नमस्कार, तुम्हीच इथं उमेदवार म्हणून उभं राहिलाय, काय वाटतं? ह्यांनी सांगितलं की पप्पूबाई तुम्हीच का? पप्पूबाई हा केला धावत्यात रात्रंदिवस येत आहे, काय आहे तुम्ही ही जलवा कसा तुम्ही ह्या अं, सगळ्या तुमच्या वार्डावरती कसा चालवता, काय म्हणजे वेळ कसा देता तुम्ही सगळ्या जनतेला?
मला पहिल्यापासूनच काम करण्याची आवड आहे आणि महाराज साहेबांच्या का आदर्शाखाली मी पहिल्यापासून बाबांच्या यांच्या ना सगळ्या लोकांच्या मदतीला धावतो.
हा.
इथं पाणी आलं, काय आलं, कसली अडचण आली तरी आमच्या भागातल्या सर्व माणसांसाठी मी दिवस रात्र असतो आणि मला तो एक आवड आहे आणि महाराज साहेबांचं एक मार्गदर्शन आहे.
हम्म. महाराज साहेबांचं मार्गदर्शन. ह्यांनी सांगितलं की महाराज जिकडे जातील तिकडे फलटण तालुक्यातली जनता जाईल. तुम्हाला काय वाटतंय की महाराजांनी हा जो निर्णय घेतला धनुष्यबाणाचा योग्य आहे?
हो, महाराज साहेब जे निर्णय घेणार ते योग्यच निर्णय घेणार आहेत महाराज साहेब.
हा.
महाराज साहेबांचा जो बी निर्णय आतापर्यंत महाराज साहेबांनी घेतला ते योग्यच निर्णय घेतलेत आणि जनतेच्या भल्यासाठी निर्णय घेणार आहेत महाराज. स्वतःसाठी निर्णय महाराज साहेबांनी कधी घेतला नाही, जनतेच्या भल्यासाठी निर्णय घेतात महाराज साहेब.
तुम्ही आता नगर नगरसेवक पदाला या प्रभाग नंबर चार मध्ये उभं राहिलाय, तुमचं प्रामुख्यानं निवडून आल्यानंतर कोणतं काम राहील या प्रभागासाठी?
इथल्या माणसांचे तर पाय होते किशोरभाई नाईक निंबाळकर, भाऊ कापशे यांनी इथले सर्व माणसांचे बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेत. जे काही राहिले असतील ते शंभर टक्के रुपालीताईंनी मी महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही करू.
अं, रुपालीताई तुम्ही कोण? तुम्ही का? ऐका, ह्यांनी सांगितलं की महाराज साहेब जिकडे जातील तिथली तालुक्यातली जनता जाईल. तुम्ही काय सांगाल, तुमचं मूलभूत कर्तव्य कोणतं की निवडून आल्यानंतर तुम्ही ह्या वार्डातलं हे काम करतात?
जे त्यांच्या काही समस्या असतील त्यांचं सगळं दूर करेन. त्यांच्या काय असतील त्यांनी समोर येऊन मांडावेत, काय आहेत काय नाही समस्या, सगळ्या निवारण.
हं.
तुम्ही आता हे घर आणि हे सगळं जनतेचा हे जर नगरसेवक झाल्यानंतर कसं सांभाळणार तुम्ही? तुमचे मिस्टर बी काय वाटतं तुम्हाला कसं?
आम्ही घरच्यांगतच सांभाळणार, घरच्यांगतच सांभाळणार सगळ्यांना.
दोन्ही ऍडजस्ट करू, घरचे आहेत म्हणूनच असं,
घरच्यांना जनतेला सांभाळ.
फॅमिली आहे म्हणूनच.
सगळे जे जनता जनते जेवढे जे आमच्या चार नंबर मधले वॉर्ड जे आहेत ते आमच्या घरातले आहेत. आवी काका असतील, आमच्या बरोबर दिवसभर पळतात, जमशेदभाई आहेत, टायगर आहेत, गणेश धायगुडे आहेत, हे चाचा आहेत, सगळे आम्ही म्हणजे घरच्यांगतच काम करतोय इथं.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही वार्डाला आपलं घर समजून काम करणार.
आम्ही घर समजून काम करतोय.
हो.
अं, तुम्ही ह्यांच्याबरोबर फिरताय, काय वाटतं तुम्हाला इथला नगरसेवक हे दोन्ही झाल्यानंतर ह्यांनी या प्रभागामध्ये काय काम करावं पहिल्यांदा?
काय नाही, हे येतातच, हाकेला धावून येतातच. पहिल्यापासून भाऊजी आहेत, येतात.
हम्म, हम्म,
अं, परत भाऊ कापशे होते ते पण आले, त्याच्यामुळं काय नाही.
हम्म.
किशोर भैया पण आले आणि आता रुपालीताई पण अशाच करतील.
तुम्हाला काय वाटतं नगर नगराध्यक्ष या नगरीचं कोण व्हावं ऐतिहासिक नगरी?
अनिकेत राज.
अनिकेत राजे उच्च शिक्षित आहेत आणि यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तेच वाटतं?
हो.
आपल्याबरोबर होते इथले नगरसेवक पदाचे उमेदवार पप्पू शेख भैया आणि याच माध्यमातून मोठ्या प्रमाणावर कशा पद्धतीने प्रभागमधल्या या समस्या होत्या नागरिकांनी बोलून दाखवल्या आणि आपण जाणून घेतलं की इथल्या नागरिकांचा कल आहे. आता ही गाडीवरून आले, काय माजी नगरसेवक तुम्ही इथला, काय वाटतं किशोर भैया, काय वाटतं इथल्या मूलभूत समस्या काय आहेत आणि तुम्ही पप्पू भाईंना समर्थन का देता? यांनी सांगितलं नागरिकांनी की पप्पू भाई रात्रंदिवस आमच्याबरोबर येतात, अडीअडचणी सोडवतात, तुम्हाला तेच वाटतं?
हो, शंभर टक्के. पप्पूभाई ह्या भागात कधी माझ्या सुखादुःखात प्रत्येक वेळेस सामील असतात पप्पूभाई. आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आम्ही ज्या इथं आमच्या म्हणजे ह्याच्या पाठीमागं मी होतो, म्हणजे मी किशोर नाईक निंबाळकर आणि भाऊ कापसे होते. मग भाऊ कापसेंच्या मिसेस प्रगती जगन्नाथ कापसे होते. ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आम्ही इथं जे श्रीनगरला पूर येत होता महापूर, म्हणून ह्या घराच्या पाठीमागे आम्ही रिटेलिंग वॉल केलेली आहे. म्हणजे ते पाणी जे पूर्वी यायचं, म्हणजे घरात एक कमरे एवढं पाणी राहायचं, आता ती समस्या एक दूर झालेली आहे. आणि इथं दहावा शेड आहे, इथे एक पूल होता छोटा.
तर तुम्ही एक नाईक निंबाळकर म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, फलटण आणि दहशत हे एक समीकरण एक एक दोन तीन वर्षाच्या काळात मोठ्या प्रमाणात गाजतंय, काय वाटतंय हे खरंच दहशत तुम्ही आता तुमची सत्ता आल्यानंतर अनिकेत राजेंची सत्ता आल्यानंतर मोडून काढाल का?
नाही, आमच्या नेत्यांनी एक शिकवलंय की आमचे नेते सुसंस्कृत आहेत, त्याच्यामुळे दहशतीचा आम्हाला काय फारसा अनुभव नाही आहे.
हम्म.
आम्हाला नेत्यांनी शिकवले की आपली संस्कृती ही टिकवायची आणि पुढे अशी व्यवस्थित न्यायची. दहशत हे आमच्या कोणाच्या मनातच नाही, दहशत ही आम्हाला माहितीच नाही आहे.
हम्म. आपल्याबरोबर इथले माजी नगरसेवक आणि विद्यमान होणारे नगरसेवक हे आपल्याबरोबर होते आणि कशा पद्धतीने यांनी सांगितलं की या प्रभागाचा आम्ही विकास करणार आणि दहशत कशी मिटवून टाकणार हे यांनी त्यांच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिलं. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, प्रभाग नंबर चार, शुक्रवार पेठ.